नमस्कार मंडळी, SS food कट्टा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण आज माझा वाढदिवस आहे आणि या खास दिवशी मी बनवत आहे मस्तपैकी असा झटपट तयार होणारा सुपर टेस्टी असा चॉकलेट ब्रेड ही रेसिपी. चला तर आपण आता जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करायची आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये अशी चाळण ठेवायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण आता 2 कप मैदा घालायचा आहे. मी या मापाप्रमाणे 2 कप मैदा घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा कप कोको पावडर आहे ती घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये बेकिंग पावडर घालायची आहे 2 चमचे. 1 चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. थोडंसं चिमूटभर चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. त्यानंतर असं स्पॅच्युलाच्या साहाय्याने सगळं मिश्रण आहे ते चाळून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं चाळून झालेलं आहे. आपण आता हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इकडे मी दुसरा बाउल घेतलेला आहे. आपण आता या बाउलमध्ये अर्धा कप पिठी साखर आहे ती घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा कप तेल घालायचं आहे. तुम्ही इकडे तुपाचा पण वापर करू शकता किंवा बटर पण वापरू शकता. व असं मिक्स मिक्स करायचं आहे. आपलं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये नॉर्मल टेम्परेचरचं दूध घालायचं आहे व परत असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण आता व्हॅनिला इसेन्स आहे तो घालायचा आहे. व परत आपण मिक्स करणार आहोत. असं मिक्स मिक्स करायचं आहे. आपलं मिश्रण आहे ते तयार बघू शकता तुम्ही झालेलं आहे. आपण आता या मिश्रणामध्ये जे लिक्विड मिश्रण केलं होतं ते घालायचं आहे सगळं व असं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता एकाच डायरेक्शनने फिरवायचं आहे. बघू शकता आपलं मिश्रण तयार आहे. आपण आता याच्यामध्ये चॉको चिप्स आहेत ते घालायचे आहेत. जेवढे तुम्हाला लागतील तेवढे घाला. परत आपण आता हे मिक्स करणार आहोत हलक्या हाताने. आपलं बॅटर तयार आहे. त्यानंतर इकडे मी ब्रेडचा टीन घेतलेला आहे, त्याला मी असं बटर पेपर लावलेला आहे. आपण आता याच्यामध्ये जे चॉकलेट ब्रेडचं मिश्रण आहे ते घातलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यावरती आपण परत थोडेसे चॉको चिप्स आहेत ते घालायचे आहेत व आपण आता हे बेकला ठेवणार आहोत. ओव्हन मी इकडे प्रीहीट करायला आधीच ठेवला होता. आपण आता हे बेक करणार आहोत. आपण आता चॉकलेट ब्रेड आहे तो बेकला ठेवलेला आहे. 180 डिग्री सेल्सिअसवर 40 मिनिटं मी इकडे बेक करून घेणार आहे. आणि आपला मस्तपैकी असा चॉकलेट ब्रेड बघू शकता तुम्ही झालेला आहे. आपण आता ओव्हनमधून काढून घेऊया. बघू शकता तुम्ही मस्तपैकी असा चॉकलेट ब्रेड आहे तो एकदम असा स्पंजी झालेला आहे. बघू शकता तुम्ही मस्तपैकी असा तुम्ही खाऊ शकता. एकदम सोपी रेसिपी आहे. मी माझ्या वाढदिवसानिमित्त तयार केलेला आहे हा चॉकलेट ब्रेड. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर नक्की SS food कट्टा या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.